Hey guys, welcome back to my YouTube channel aniketdesale. तर तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितलंच, मी आणि मोनाली आम्ही दोघंजण गावाला जायला निघालो. बसमध्ये झोपत, गप्पा मारत आणि थोडीशी हैराणी करत आम्ही गावाला जायला निघालो तर होतोच. आणि नंतर आम्ही बस बदलत बदलत आणि फायनली गावाला जाण्याच्या बसमध्ये बसलोसुद्धा. आणि त्या बसमध्ये आम्हाला एक छोटीशी मुलगी भेटली, जिला बघून आमचेसुद्धा लहानपणीचे दिवस ताजे झाले, ते म्हणजे रिझल्टचे. तर फायनली संजू मामा घ्यायला आले आणि आम्ही पोहोचलो घरी गावाला.
त्याच्यानंतर मग
त्यानंतर पुढे काय काय झालं ते चला बघूया आजच्या ब्लॉगमध्ये. तर आता आम्ही फायनली पोहोचलो घरी. आपा वाट बघतच बसल्यात ना मीत. काय रे मीत, कधी आला बसल्याला?
कधी तुमच्यावर पहिले आलो मी.
काय बाप्पा, आम्हाला घ्यायला येतच ना तुम्ही?
एक माणूस पाठवला होता.
गाडी घेऊन घ्यायला यायचं ना आम्हाला मस्त. त्या मीतला पाठवायचं ना. आता आम्ही फ्रेश वगैरे होऊन घेतो पहिले, भूक पण लागली आहे. आई कुठे गेली रे मीत? काय करते, kombda कापते? तर चला बघूया आई काय करते. आप्पा TV बघत बसल्या ना, आई काय करायला लागले, पापड का काय करायला लागले, काय हो करतात आई? हे बघा, आईने कुरडया करायला लावलं. ना आम्हाला.
सांगा जा.
तर चला आता आम्ही पण फ्रेश होऊन घेतो आणि कपडे वगैरे चेंज करतो आणि मग भेटतो.
मी कसा आला मग चालत का?
मोबाईल चल दे खायला काहीतरी, वडापाव बिडापाव आणलं ते दे.
आम्ही दोघं चालत.
काय बाप्पा, आम्हाला नाश्ता करून ठेवायचा ना,
हे घे नाश्ता.
मीठ करून ठेवायचा ना नाश्ता.
हो, पप्पांनी सकाळीच फोन केलेला होता.
काय रे मीत? हा
मला नाहीच काय माहिती. तेच ना.
तेव्हा तर दादा फोन चालू.
फोन आला, फोन आला, कोणाचा तरी फोन आला. दाखव. आपा फोन.
पप्पांचा. तर चला आता आम्ही वडापाव आणलेले ना, तेच खाऊन घेतो. TV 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 TV.
मीठ घे रे.
मग मला पण दे भरून लवकर, भूक लागलाय मला. चला आता आम्ही वडापाव खाऊन घेतो आणि मग तुम्हाला भेटतो डायरेक्टली फ्रेश होऊनच.
A few moments later.
तर आता आम्ही घराच्या पाठीमागच्या इकडे बसलो. काय वाय झाल्या का खारवड्या तुमच्या?
मग अजून राहिले आता कुठं
खारवड्या नाही, कुरडया
झाल्या थोड्याशा.
नाही झालं अजून तर बरंच बाकी आहे.
अजून अर्ध्या आईच्या बाकी आहेत. आता मोनालीला भूक लागली म्हणून आता आई पहिले जेवण बनवते.
आता जेवण जेवण.
आणि हे बघा पीठ थांबत मला दाखवतो. हे बघ पीठ ह्याच्यामध्ये ना ठेवून दिलंय थोडंसं थोडंसं, म्हणजे बरंच पीठ आहे अजून आहे बरंच पीठ.
मम्मीला काय भाजी?
मग आता आईने ते ठेवून दिलंय ना.
दुसरी काहीतरी करायला
काय भाजी करते आई?
काय करू?
काहीतरी सुरणा बस.
चांगलं तर लागते.
सुरुवात का?
मला नाही आवडत, मी नाही खात कधी.
आणि हे बघा
अरे मग तू मम्मी
कसली भाजी करतो? वडापाव खा ना, हा बघा ठेवलाय तुम्हाला, वडापाव ठेवलाय का?
नाही ना, तिला ते भूक लागली अशी.
नको मला, मी खाल्ला.
मी चण्याची डाळ आणि फुल
तर आता आहेत ना आई चण्याची डाळ आणि आई फुल दाखवा कसं दिसते.
नको.
बाहेर आहे.
थांबा, झाडा डायरेक्ट आलेलंच असेल ना? अजून कापलाय का नाही?
कापला
कापलं का? मग दुसरी अजून आलेली आहेत का नाही?
नाही.
कुठे ठेवला आई सुरण? मग तुम्हाला थांबा दाखवतो तुम्हाला.
हा इकडे का गं?
बिया.
हे बघा सुरणाचं फुल, हे बघा सुरणाचं फुल मस्त. सुरण असते ना सुरण भाजी करता, तुम्हाला माहिती असेल तर हे सुरणाचं फुल आहे, त्याची आता आई भाजी करत आहे. हे घ्या आई, मग आई तुला रेसिपी शूट करू शकते तू ह्याची.
काय आहे या?
बाहेर कुठे ठेवलं ते?
सुरणाचं फुल
तोच वेगळं काय
त्यातच असेल.
बोल ना.
उद्या
आईला ए आणली खाऊ, तिथून सुरुवातच केली.
आप्पांना खाऊ कोणी?
600 रुपयाची
मैं हो.
आई गावठी भाजी करणार आहे आज, गावठी भाजी म्हणजे सुरणाचं जे फुल असते ना, मम्मीला तर खूप आवडते त्याची भाजी, माहिती का तुम्हाला?
काय ग?
आता मम्मी व्हिडिओ बघत असेल ना तर मम्मी सांगेल, म्हणजे मम्मीला आम्ही फोन करून सांगूच. मग आता मम्मी हा व्लॉग आम्ही नंतर मी एडिट करेल तेव्हा बघेल, तेव्हा मम्मी सांगेल की मी मिस केलं असं.
भेटत ते आलं का लगेच खायचं.
हो,
नाही, आमच्याकडे तर कोणी नाही.
A few minutes later.
कसं काय राहतोस मी?
कसा म्हणजे नाही.
गरम नाही होत तुला? लाईट पण गेली नाही. आता आम्ही पेप्स्या खातोय. मी दुकानात आता गेलेला आणि पेप्सी घेऊन आला. हे बघा आप्पा तिकडे झोपल्यात, आई जेवण बनवत आहे. आई आता जेवणाची तयारी करत आहे आणि आम्ही पेप्सी खातोय, कारण की आम्ही लहानपणी आम्ही गावाला जायचो तेव्हा खूप पेप्सी खायचो. तिकडे जास्त तिकडे पण भेटतात, पण आम्ही जास्त कुठे काही खात नाही, आईस्क्रीमच खातो ते पण कधीतरी. तर आईने आहेत ना, <clears throat> आईने तर जेवण करायला लावलं, थांबा तुम्हाला दाखवतो. घरात अंधार आहे, खिडकी वगैरे बंद आहे ना. काय वाई डाळ फोडणीला टाकायची बाकी आहे, डाळ फोडणीला टाकायची आईने बाकी ठेवलं आहे. आणि इथे ही बघा सुरण तुम्हाला मगाशी फुल दाखवलं ना मी, त्याचं आईने कट करून घेतलं आहे ना, तर भाजी करणार आहे चणा डाळमध्ये मिक्स. ते बघा मस्त असं ते सुरण आता कापून घेतलं. तर मस्त त्या फुलामध्ये असे वेगवेगळे लेयर्स असतात. आणि इथे भात ठेवला आहे आणि इथे मोनालीसाठी कर्दीची भाजी करायला लावली. मग तिलाच करायला लावायची ना, मम्मी सांगते नाही खात तर
खाईल ती खापा.
तिलाच करायला सांगायची ना कर्दीची भाजी असं.
तिला आळस येतो, करू दे.
मग चला आता आई जेवण बनवत आहे. मग जेवण बनवल्यावरती चला तुम्हाला मी दाखवेल, जास्त दाखवत नाही, बस बोरिंग होईल ब्लॉग बघायला. आणि मीतने आत्ता जस्ट TV बंद केली होती आणि लगेच परत लावली पण. हे बघा
हॅलो गाईज.
किती ती TV बघायची पण.
अरे टीव्ही मध्ये भारी लागते ना, CID CID.
हो का?
A few hours later.
हे गाईज, तर आता मगाशी आहेत ना मी झोपून गेलो, कारण की सकाळी लवकर उठला तर मला खूप जास्त झोप लागली होती. आईच्या अजून कुरडयाच काढणं चाललंय.
काय करतो वा.
तर मगाशी आई जेवण करत होती आणि मग आता जेवण दिलं होतं पीठ तसंच, आणि आता कुरडया करते.
आईस्क्रीम वाला आला,
काय झालं? मी आईस्क्रीमवाला आलाय ना.
आईस्क्रीम वाला आलाय.
आईने जेवण काय काय बनवलं थांबा तुम्हाला दाखवतो मी. सुरणच्या फुलाची भाजी, इकडे आहे कर्दी आणि बटाट्याची सुकी भाजी, ह्याच्यामध्ये भात आहे आणि इकडे आहे डाळ. मस्त असं आईने जेवण केलंय. आता आता जेवण झालंय, तर आता जेवण झालंय, तर आता आम्ही जेवू थोड्या वेळात. आणि आता आईस्क्रीमवाला आलाय ना, मी खातोस तो आईस्क्रीम दररोज एकदा तरी घेतलाय का नाही?
हा चांगला नाही,
काय सांगतो, कोणता कोणता भेटतो, कोणता कोणता भेटतो?
चांगला नाही मिळत. हा दोनच फ्लेवर भेटतात वाटतं.
किती गरम होतं यार, खूप जास्त गरमीच्या अशा वाफा वाफा मारताय पूर्ण.
जा खा मग.
आता आम्ही जेवायचा टाइम झालाय, आता जेवायचा टाइम झालाय आता.
होय घ्यायचे का? माझ्याकडे पैसे आहेत. हा हा घे बाबा.
आता आम्ही आईस्क्रीम घेतलं असतं, मला जेवायचा टाइम झालाय त्याच्यामुळे. आणि गावाला असं काय काय येत राहतील. तर बघा एक लहान पोरगा आलाय घ्यायला. हे बघा आलाय आईस्क्रीमवाला, एक कोणतरी घ्यायला गेलाय. पाचवाला आहे, बघूया आपण कसं आहे. कसं आईस्क्रीम? मीच आईस्क्रीम चांगलं आहे रे, तसं कोनमध्ये भरून त्याचा स्कूपवालं तेच आईस्क्रीम आहे, चांगलं आहे.
पण टेस्ट नाही त्याला.
तू तू खाल्लंयस?
आप्पाला विचार फटाफट पहिले.
औषधच लागते असं.
आप्पा टेस्ट कसा आहे त्या आईस्क्रीमचा? त्या कोनवाला येते त्या
चला आम्ही तर नाही घेतलं, आम्ही जेवून घेतो.
जा ना, तुला खायचं तर मी काय.
मोनाली, मोनाली उठ जेवायला. चला आता आम्ही जेवून घेतो आणि मी जेवल्यावरती तुम्हाला बोलतो.
3 hours later.
हे जा, मी पिशी जाग्यावर ठेव.
कोणती पिशवी?
आप्पा बघा मीतवरती चिडायला लागल्या, कारण की मीतने ना मगाशी चहा बिस्किट खाल्ला आणि तरी पिशवी आहे ना, त्याची बिस्किटाची पिशवी आणि ती सगळी जाग्यावरती तिकडेच टाकून दिली होती.
होय आहे, मी तिकडे ठेवलेली.
आणि आता आम्ही चाललो आहे बाहेर असंच फिरायला, कारण की घरी बसून बसून कंटाळा आला. आणि तुम्ही हालत पण बघू शकता, आम्ही आले तेव्हाचे व्हिडिओ कसे होते आणि आता ते कसे आहेत, पूर्ण उन्हाने हे झालंय. आणि मोनाली एवढी उंची हुशार की फेसवॉश पण नाही आला, त्याच्यामुळे मी तोंड पण नाही धुतलं, फक्त पाणी लावून तोंड धुतलंय. मेसेज येतोय आता, नेटवर्क आलं असेल, मम्मीचा फोन येऊन गेला तरी मेसेज येते. चल मोनाली. आणि आई आणि आप्पा आता पाणी भरत आहेत, तर पाणी आलेलं आहे नळाला, ते चला दाखवतो तुम्हाला.
आता फास्ट येतो.
इथे तोंड जरा बरं दिसते, उजेड आहे तर. पाणी आलंय बघा, आई इथे पाणी भरायला लागल्यात.
येत होता येत होता. मग एकदम बालदीत बसत बरोबर.
काय आई सगळ्यांचं एकच नळ?
सगळ्यांना एकच बाबा.
ते आता पाणी भरायला लागले आहेत आणि आम्ही चाललोय रोडला. आणि ते नळाला गावामध्ये ना जागोजागी नळ, सगळ्यांच्या घरी नळ नाही आहेत की सगळीकडे पाणी येईल. त्यामुळे बघा इथे खूप जण भरत आहेत आणि नवीन पाईपलाईन टाकले, त्याच्यामुळे अर्ध्या जुन्या पाईपलाईन तुटल्यात, त्याच्यामुळे बहुतेकांचं पाणी एकाच ठिकाणी येते. आणि इथे अर्धे आणि गावामध्ये वरती अर्धे नळ आहेत. आणि रोडला पण एवढी धूळ पडली आहे का म्हणाली सगळं हे. ए मीत हा धूळ उडवायला लागलाय. माझे बूट खराब होतील ना, माझे बूट ब्लॅक कलरचे आहेत.
मग कोणत्या कलर?
आणि पुढे मग रोड किती चांगला दिसतोय, नवीन रोड केलाय तर.
हे का बुवा?
हा बघा आयुष किती मोबाईल बघतोय. काय रे, अख्ख्या दिवस मोबाईलच घेऊन बसलेला असतोस काय? काय इन्स्टाला ऑनलाईनच असतो जेव्हा बघावं तेव्हा.
हे बघ.
इथे आयुष आणि मीत आहे.
अरे
काय करता कमल मावशी, कशा आहेत?
पहिले
मामी कशा आहेत?
दुपारी कशी का मोनाली
कुठे गेले लग्नाला?
ते नो फोटो कॅमेरा खाली कर.
आबा देत होती मी तुला खायला.
कशाला?
कॅमेरा खाली कर ना, मग बोल.
कमल मावशी काय करताय?
मी आता हे करते, झाडू करते. आता भारी झालाय.
कमल मावशी झाडू करत आहे
हो ना, झाडू करताय.
मागे झाला.
पण नाही तर
खजरीच्या पात्यांचा. हे बघा इकडे आता आम्ही रोडला आलो आणि इकडे किती मस्त वाटते, पूर्ण थंड थंड हवा लागत आहे. आणि बघा पूर्ण सावलीच सावली पण आहे ना. मीत आणि मोनाली तर गेले पण पुढे. आली कुठे चालले? सगळं विहिरीवरती आता मोस्ट ऑफ विहिरीवरून पण गावाला मोस्ट ऑफ पाणी पडतं. हे बघा अशा प्रकारे. आणि बघा मीत माई पाणी बघतात किती आहे. तर मग मी पण बघतो.
यावेळेला तरी आहे पाणी.
हा अगं नळ आहेत ना याच्यामुळे, नळ आहेत ना याच्यामुळे विहिरीत जास्त पण मग तर भीती वाटते बघायला.
पण हा बघ, अगं सगळं गढूळ गढूळ झालंय.
हे बघा वास पण येतो ना.
वासने
बघा कधीच पाण्याचा वास नाही आज कसं, आता कसं काय येतो यावेळेस.
ते कासव बनले असतील आता.
तर हे बघा इकडे आहेत ना मोनाली आणि मीत आहेत ना नदीतलं सांगतो मोठं मी काय पण बोलतोय. मोनाली आणि मीत विहिरीतलं पाणी वगैरे. मग रोड भारी केलाय ना ग, पण त्याच्यावर डांबर नाही अजून टाकलेलं. मग इथे शूज फाटायचे. एक तर मी दुसरेवाले शूज घातले, लेसवाले नाही घातले, मी डायरेक्टवाले घातले. मीत बघा एकटाच चाललाय पुढे पुढे. लोक पुढे चाललात का इकडनं रोडने?
जातात रे बाहेर येत नाही
तो काही रस्ता गेलाय ना,
हे बघा लोक जातात कुठून. हा आंबा आहे ना, ह्याच्या आंब्याचे आंबे पण एवढे भारी गोड गोड लागतात ना, वरतून तर हिरवे हिरवे दिसतात आणि मधून एवढे गोड असतात ना मोनाली.
पण इथून
पण त्याला आलेच ना मी प्रत्येक
आणि हे बघा आमची मोनाली. मोनाली तेव्हा त्या आंब्याला पण आंबे आल्या जागोजागी किती का आंबे दिसत आहेत.
आंब्याला.
कडू असतात तिकडचे.
हे बघा मस्त.
त्या आंब्याचे कडू असतात.
कोण बोललं आंबे कडू नसतात, मीत आंबट असतात बाळा.
आप्पा आपल्याला खालतून जायला लागेल वाटते.
का?
समोर बघ.
हा यार समोर काम चालू आहे.
पण बघा चला दिसत पण जाऊ ना उलट.
तर आता आम्हाला बघू आम्ही कुठून. किती मस्त सनसेट होत आहे आणि बघ किती सुंदर वाटत आहे एकदम सगळं नजारा. तर आम्ही दुकानामध्ये आलो इकडच्या, तर इकडे मीत कन्फ्यूज झालाय की काय काय घेऊ आणि काय काय नको. काय घेणार आहे मी तुला?
इसमें और इसमें कंफ्यूजन है, स्प्राइट और स्ट्रिंग.
नको, हे घे आमरस.
नाही ते पण पाणी पाणीच लागते मोनाली.
आमरस स्ट्रिंग घेईन मी तर.
थम्सअप
20 रुपयाची स्प्राईट आणि थम्सअप.
हे बघ, मी कन्फ्यूज आहे आणि मोनालीला सांगतोय. मोनाली पैसे देणार आहे तुला, जे पाहिजे ते घे.
अरे मी आणलं
मोनालीच कन्फ्युज झाली तुमची.
फोनपे करेल ती असतो,
इथे नाही फोन पे.
नाही मॅम.
मग मला फोनपे कर, मी त्यांना पैसे देईल ना मी.
हा बरोबर आहे, 100 रुपयाचं काय.
मग हे बघा आता इथे एवढं काय काय आहे ना, खूप काय काय आहे.
बघ इथे दाखव, इथे दाखव. हे बघा कोणते.
मी मला ते वाले चिप्स घे.
2,000 years later.
तर हे बघा मी काय काय घेतलेस, थंड
मी हवा काढत.
आणखी थंड.
Thums Up, आणि मी तर माझा घेतलाय, कारण की माझा नाही तर काय माहिती नाव पण काहीतरी वेगळंच आहे,
I love blue colour.
तेच आहे.
Prakash
Prakash.
Fruity type.
enjoy Prakash Frooti आहे ते घेतली आहे. आणि दुसरं मीतने चिप्स वगैरे घेतले.
नाही खायचं चिप्स.
आणि चला पटापट पटापट जाऊ.
आणि donated by aniketdesale.
मोय बंधाऱ्यावर जायचं.
हाडो एवढ्या
Please like and subscribe.
हां चल ना तिकडे पाण्याच्या इकडे मस्त आपण रील शूट करू शकतो ना.
अरे उद्या बघू रे, उद्या जाऊ, उद्या
नाही, उद्या जाऊया.
उद्या काय काय करायचं?
सगळं.
काय करायचं असं ते अख्खा दिवस आहे आपल्याकडे.
ऊन किती लागते दिवसभर.
दुपारी यायचं, संध्याकाळी येऊ ना 5 वाजता.
ठीक आहे चला आता आम्ही आता घरी जातो. आणि मला हे काय सर आम्ही मगाशीच फिरून आले आणि आम्ही आता हे संजू मामांच्या इकडे बसले होते आणि आता घरी आले तर काय आई काय ठसका कसा उठलाय, आईने मसाला काढला वाटते, तर ठसका ठसका उठलाय सगळा.
काय रे बाबा मसाला
आणि आता आईने घेतलंय जेवण बनवायला. तर आम्ही आले तोपर्यंत आईने मस्त असा कोंबडा बिमडा कापून ठेवलेला आहे, मस्त साफ करून, म्हणजे कापून साफ पण करून झालाय आईचा. हे बघा, नाही तर आईने जेवण पण बनवायला सुरुवात केली आहे इकडे. थांबा तुम्हाला दाखवतो.
A few minutes later.
तर आता हे बघा जाऊन ठेव.
पेटवतो पेटव मी एवढी पडाली का गेले ना तेव्हा मी घाबरलो एवढी.
तर आता आई
बापरे.
हा ना, आता आहे तर मगाशी मी तुम्हाला क्लिप दाखवता की आईने भाजी काय केलंय ते, तेवढ्यामध्ये पाठीमागून दरवाजा ठोकत आली ना ती आई दुसरी. तर आमच्या पडाईला म्हणजे ते लाकडं वगैरे असतात ना, तिकडे खूप मोठी आग लागली. म्हणजे आप्पांनी मगाशी आहेत ना चुलीची जी राखाडी आणि कोळसे वगैरे असतात ना, आप्पांना वाटलं विजली आहेत आणि ते सगळे आप्पांनी नेऊन टाकले होते मागे पडाळीजवळ, जिथे लाकडं स्टोरेज केलेली असतात पूर्ण वर्षभराची. आणि तिकडे ही मोठी आग लागली होती. तर त्यांनी येऊन नसतं सांगितल्यानंतर रात्रभरात पूर्ण आग पसरली असती, तरी पण एवढी उंच आग पूर्ण अशी लागली होती. आम्ही धावत धावत मग सगळ्यांनी पाणी मारत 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 विझवली. आणि ही दोघं मस्त त्या झोळ्यावरती बसून गप्पा मारत बसलेली होती.
बघा आता फेकायला लागलाय, फेकायला लागलाय, काहीच फेकायला लागलाय हो.
ओय किती तुम्ही हे फेकायला का लागला, किती मोठी आग लागलेली होती आईला विचार.
ते नाही,
ते बघा मी धावत गेलो
मग
आम्ही एका टाइमवर आलो, एकदाच तर बोलले आग लागले आणि आम्ही आलो धावत.
उचलली पडशी ना इकडे घेऊन गेलो बघ हे पडाली सीधा सीधा पाठीमागे त्या ह्या पडले ना त्याच्या म्हणून ती पकडत गेली.
ती लाकडं सुकडी ना तुम्ही हे बांधून नाही का ठेवत की खाकऱ्या जशा लावल्या त्या पेटत गेल्यात, त्या वरतीपर्यंत पेटल्यात खाकऱ्या
त्या नाही त्या याची झाक पाय आपल्या कणकीच्या पाला पडेल ना त्याच्यामुळे तो सरसर सरसर सरसर
खाकऱ्या. हा
जा ना.
तो पेंढ्याची जोड होती.
हा ना, जोरात आग लागली असती. तर आता चलो मस्तपैकी आम्ही आग विझवली.
होय पकड.
तेव्हा क्लिपच नाही शूट केली ना मी,
आता मदत.
नाही ना, मस्त करायला.
तेव्हा सगळ्यांना जाऊन आग विझवायची मागे पडली आणि कोणी शूट नाही केली, नाही तर तुम्हाला दाखवली असती मस्त.
आता रा.
मस्त काय मस्त अख्खा कोळसा झाला असता राखेचा ह्याचा. हे बघा आईने आज केलेले कुर्डी तळलंय वाटते.
अलग जगह से कुरड्या.
आज केलेल का ना?
हा.
आता आई भाजी करते. कुठे टाकली आई कोंबडा कापलेला तो?
चला आपला कार्यक्रम चालू.
बाई काय कोंबडा पण नाही पाहिला.
हे बघा आईने ते लसूण ठेसून ठेवलंय. आणि हा गावठी कोंबडा आहे ना,
हो.
गावठी कोंबडा बघा कापून. कधी बाप्पा आई साफ केला तुम्ही? मगाशीच?
मग पाणी.
मग तुम्ही कुठं होते?
आप्पांना जाम गरम होते. हे बघा
अर्धा किलोच्या वरती भाजी आहे.
मग विकता विकता.
हां, नाही, अर्धा किलोच्या वरती आहे.
हे बघा गावठी कोंबड्यामध्ये नुसते हाडा हाडत असतात.
हां, एक नंबर चांगला चविष्ट असते.
हा पण हाडा हाडत असतात ना. चिकनमध्ये कसे आपले असे मांस
हा
घर सोडला,
मांस असते.
हा
घर सोडला त्या श्री बोलायला लागलाय की घर सोडीन आता.
सोडला नाही दोघांनी पण.
मी ताईला येऊन कार्यक्रमाच्या गोष्टी सांगतोय.
बस नाही सोडला तसा.
आता आई मस्त अशी आमची भाजी बनवेल. आणि हे आईने जे कुरडे आहेत ना आज बनवलेलं ते आपण टेस्ट करून बघूया कसे लागतात. चांगले लागत आहे. आणि हा का मी तिकडे मी पाणी गेलं का?
हा कसलं ते ना गेलं.
पाणी गेलं नळाचं? आपण बघूया थांबा. गेलं वाटते पाणी. मग असे आहेत ना सगळे इथे बसलेले होते.
A few minutes later.
झालं मटण शिजलं.
हे गाईस, तर आताच आहेत ना म्हणजे आईचं मस्त असं जेवण वगैरे बनवून झालेलं आहे आणि मस्त अशी गावठी कोंबड्याची आईने भाजी बनवलेली आहे.
बरं ते
आता आम्ही सगळ्यांना जेवायला पण बसलेले आहोत. सगळे आता एकच बसलो आहे.
ते तुला चटणी देऊ का?
आई संध्याकाळी पण आंघोळ करते.
काय ए चटणी.
मग आता आई संध्याकाळी पण आंघोळ करते.
ती माझी हा, मला थोडा दे भात अजून.
मग आता आई आंघोळ करून आले आणि आता आम्ही जेवायला बसलोय. तर तुम्हाला आता मी मस्त अशी भाजी दाखवतो बनवली आहे ती.
बस.
पहिले थांबा. आता हे आहेत ना मोई भाजी दाखव.
होय होय.
तो चमचा दे. हे बघा, मस्त आईने गावठी कोंबड्याची भाजी केली.
ते हे बघा गावठी कोंबडी. म्हणजे मी टॉर्च लावायच्यामुळे ना डार्क दिसत नसेल, रस्त्यावर एकदम डार्क लाल लाल तर्रीवाला आहे. तर मस्त अशी भाजी बनवली आणि भात बनवलाय. तर आता आम्ही मस्त असं जेवण घेतो आणि मग जेवल्यावरती आपण बोलू. उद्या सकाळी आपण भेटूया. आणि आजचा हा Vlog तुम्हाला कसा वाटला मला हे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू असेल एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.